हॅलो फ्रेंड, आज तर पावसाचं लय डेंजर काम झालंय बाबा. आज पावसाने वीज चमक होते, कारण माझे बाबा गावाकडे होते तेव्हा तिथे पत्रा लावलेला आणि पत्र्यामध्ये हे बी चमक होते, त्यामुळं आम्ही घरात बसलो तर पत्रा अजून बनलाच नव्हता. मग माणसं बी इथंच झोपलेले होते, कारण गावाकडं लय वीज चमकतात, म्हणून बाहेर नका जावा. पोरांना सांगून घ्या, बाहेर जायचं नका घेऊ, कारण पावसाचं लय डेंजर असतं. पावसाने वीज बी चमक असते, त्यामुळे बॉलचं लय खतरनाक असतं, बॉल बी फुटून जातो, कारण तो हे असतो ना, पक्षी बी असे उडत जातात. म्हणून आपल्याला हे पावसाचं बॉल आहे आणि तो बी वीज चमकल्याला फुटतात, म्हणून ते आता धुईला ठेवलेत आणि धुवून बी झाले त्यांचे. आता आता अजून खराब आहे, त्यामुळे इथेच ठेवायला लागन, कारण हे लय मोठा बॉल आहे आणि लय डेंजर आहे पावसाचं. कारण एवढी सायकल बी ठेवली आहे ना, सायकलला मी ड्रॉइंग दिली आहे, पण आता ती काढायची नाही ना, ती आता ब्लॅकचं स संचर झालंय ना त्याचं, म्हणून त्याचं ब्लॅक व्हिडिओ नाही येऊ शकत, कारण पावसाचं लय डेंजर आहे. पण एवढं बी नाही, पण एवढं डेंजर आहे ना, पण काय बी टाइम वाजू शकत, गणपती करू शकत. कारण आता मला गणपती करायचं आहे, थोड्या वेळ बोलूयात आपण. Bye bye. Hello friend, मी आता आली आहे गणपती करून. आता मला लय गणपती करायला लागला, कारण आमचे स्वामी समर्थ बी आहे आणि कृष्णाचं श्री कृष्ण गोविंद आहे, त्यामुळे आम्हाला काय फरक नाही पडला. म्हणजे मला पाय बी दुखतात ना माझे, कारण कधी कधी, कारण मी चालून लय थकते ना, बाळा बी थकू शकतात ना. मग एवढा पावसाचं डेंजर आहे ना, पण एवढा बी डेंजर नाही, पण थोडासा डेंजर आहे. पण एवढा झेंडा जो लावलेला आहे ना, तो लय खतरनाक असतो. तो बाप्पाचा असतो, पण तो कृष्णाचा बी असतो, कधी स्वामी समर्थाचा असतो. चला परत बोलूयात, आधी मला झेंडा दाखवू द्या.